CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुकर्मी मंत्री विजय शहाचे मंत्रीपद बरखास्त करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, डॉक्टर गोपाल बचरे. कर्नल सोफिया कुरेशी यांचा अवमान करणारा मध्य प्रदेशाचा कुकर्मी मंत्री कुंवर विजय शहा यास मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्याकरिता निदर्शने करून निवेदन तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले. लोणार तहसीलाचा परिसर मंत्री शहा यांच्या विरोधात घोषणाबाजीने परिसर दणाणला. मध्य प्रदेशाचा सामाजिक न्याय मंत्री कुकर्मी नीच कुंवर विजय शहा यांनी मध्य प्रदेशातील महू येथील जाहीर सभेत भारतीय स्थलसेनेची कर्नल व सिंदूर या ऑपरेशनची समन्वयक कर्नल सोफिया कुरेशी या वीर कर्नलला पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांची बहीण व आतंकवाद्यांच्या बहिणींच्याच हाताने पाकिस्तानचा आतंकवाद्यांचा खात्मा करण्यासाठी पाठवले व तिने पाकिस्तानाची आयसीसीची तैसी केली, अशा प्रकारचे अभद्र, अमानवीय व बर्बरतापूर्ण वक्तव्य केले. त्यामुळे भारत मातेची लेक स्थळसेनेची कर्नल सोफिया कुरेशी केवळ ती मुस्लिम समाजाची असल्यामुळे यांच्यावर बर्बरतापूर्ण विधान करून त्यांचा व भारतीय सैन्याचा अपमान केला. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या तीन पिढ्या भारतीय सैन्य दलात होत्या आणि त्यांनी भारतीय सैन्य दलात अनेक पराक्रम केले. अशा भारतीय सैन्य दलातील कर्नल सोफिया कुरेशींना पाकिस्तानाच्या मुस्लिम आतंकवाद्याची बहीण म्हणून हिनवण्यात आले. त्यामुळे भारतीय लेकीचा, आमच्या बहिणीचा व भारतीय सैन्याचा अवमान अपमान करण्यात आला आहे. हे देशद्रोह आहे. त्यामुळे मध्य प्रदेशाचा नीच, नालायक, कुकर्मी सामाजिक न्याय मंत्री कुंवर विजय शहा यांना तात्काळ मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्यास कठोर शासन करण्यात यावे, यासाठी लोणार तहसीलवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शने करून तहसीलदारांच्या द्वारे राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, सुदन अंभोरे सर, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, युवासेना तालुका उपप्रमुख अमोल सुटे, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत मादणकर, तालुका संघटक कैलास अंभोरे, फहीम खान, अशफाक खान, ज्ञानेश्वर दुधमोगरे, नंदकिशोर पिसे, शेख अशक, शेख इब्राहिम, गजानन अवसरमोल, विनायक मापारी, गोपाल मापारी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
मध्य प्रदेशचा कुकर्मी सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा या नीच माणसानं भारताची सुपुत्री, भारताची कन्या, आमची बहीण ही सोफिया कुरेशी, कर्नल सोफिया कुरेशी याच्याबद्दल अभद्र वक्तव्य केलं आणि तिला आतंकवाद्याची बहीण म्हटलं. त्यामुळं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचं मंत्रीपद बरखास्त करण्यात यावं असं निवेदन आम्ही राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती यांना करत आहोत. आणि त्या नीच माणसाला तत्काल त्याच्या मंत्रीपदावरून हाकलून द्यावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. कुंवर विजय सिंह शहा याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
कुंवर विजय शहा
मुर्दाबाद.
कुंवर कुंवर विजय शहा, कुंवर विजय शहा, कुंवर विजय शहा, आमच्या बहिणीचा अपमान करणारा कुंवर विजय शहा, भारताची लेक कर्नल सोफिया यांचा अपमान करणारा विजय शहा
मुर्दाबाद.
या नाही, इतकं दूर नाही लागणार. भारताची कन्या, आमची बहीण कर्नल सोफिया शाह, सोफिया कुरेशी हिनं ऑपरेशन सिंदूर हे पूर्णतया मनापासून निभावलं आणि ती एक भारताची मुलगी आहे आणि तिच्याविषयी मध्य प्रदेशचा एक कुकर्मी मंत्री, सामाजिक न्याय मंत्री कुंवर विजय शहा यानं काल महूमध्ये जाहीर सभेमध्ये बोलताना सांगितलं की पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांचीच बहीण ही कर्नल सोफिया कुरेशी हिनं त्यांचं ऐसीची तैसी करून टाकली. म्हणजेच या आतंकवाद्यांची बहीण सोफिया आहे का?
नाही.
आतंकवाद्यांना आतंकवाद्यांना कुठली जात नसते, धर्म नसते आणि फक्त आमची बहीण ती मुस्लिम समाजाची असल्यामुळं तिच्यावर असे अभद्र वक्तव्य करणाऱ्यांना आम्ही विनंती केली आहे महामहिम राष्ट्रपतींना की तत्काल याचं पद काढून घ्यावं, मंत्रीपद काढून घ्यावं और त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला कडक शासन व्हावं. म्हणून तुमच्या मार्फत, या तहसील लोणारच्या मार्फत आम्ही राष्ट्रपतींना निवेदन देत आहोत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय शहा मुर्दाबाद, विजय शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. कुंवर विजय शाह राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
कुंवर विजय शाह राजीनामा द्या.
राज-